आजा भाई जल्दी से आ चल के आ चल के,
आजा भाई जल्दी से आ चल के आ चल के,
नुक्कड़ का नाटक फुक्कड़ का नाटक, फुक्कड़ का नाटक, देख दिल से देख दिल से, चल के आ चल के, देख देख तमाशा देख,
नुक्कड़ का नाटक आजा भाई जल्दी से आ देख देख तमाशा देख,
अरे देख देख तमाशा देख,
अरे देख देख तमाशा देख,
नुक्कड़ का नाटक फुक्कड़ में देख,
अरे नुक्कड़ का नाटक फुक्कड़ में देख,
नुक्कड़ का नाटक दिल से तू देख,
अरे नुक्कड़ का नाटक दिल से तू देख,
आजा भाई जल्दी से आ चल के आ चल के,
आजा भाई जल्दी से आ चल के आ चल के, अरे उजळून आलं आभाळ रामाच्या पारी,
अरे उजळून आलं आभाळ
रामाच्या पारी,
आणि गाव जागवितारी स्वारी, गाव जागवितारी मुक्ताला मुक्ता बला हो गया ओ लैला, ए तुझ्या माईला,
वासुदेवाची ए बैला, ए
सॉरी महाराज सॉरी.
हा बरं, मी काय म्हणतो, आपल्या राज्याची परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती फार बिकट आहे महाराज.
हा
अहो म्हणजे परिस्थिती फार बिकट आहे महाराज.
काय म्हणता?
अहो आपल्या राज्यातील लोकांनी फक्त आपल्या राज्याचेच नाही तर संपूर्ण देशाची अवस्था एकदम खराब करून टाकली महाराज.
काय म्हणता? अहो पण ती कशी काय?
तुम्हाला माहित नाही?
नाही.
अरे याला राजा कोणी केला रे?
ए!
चला महाराज मी तुम्हाला दाखवतो.
चला!
कचरे
वाले, कचरा तू डाल,
भोली सी सूरत आंख में मस्ती, दूर खडी शर्माए. हाय हाय. विजू अगं लवकर डब्बा कर ना, मला ऑफिसला जायला उशीर होतोय.
हे घ्या.
अरे वा, एवढा लवकर डब्बा झाला. बघूया भाजी कसली केले. ई! अगं भाजी आहे की कचरा आहे? हा कचरा खाऊ मी?
आधी हा कचरा नेऊन त्या डब्यात टाका. दोन दिवस झाला कचरेवाली येऊन.
अगं कचरा टाकायला कचरेवालीची काय गरज आहे? हे बघ आपल्याकडे प्लास्टिकची पिशवी आहे ना, त्याच्यात हा कचरा टाकायचा आणि असा गोल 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 बाहेर टाकायचा. हा बघा असा.
ए! काय केलंस? हा?
कचरा टाकला.
कचरा टाकला?
हो.
अरे ही कचरा टाकायची जागा आहे का? हा? हा? आणि कचरा टाकला तो टाकला, कशात टाकलास? प्लास्टिकच्या पिशवीत. हा? अरे प्लास्टिक वापरणं हा कायद्यानं गुन्हा आहे, माहित आहे की नाही? पाच हजार रुपये दंड आहे.
पाच हजार रुपये दंड?
मग तुला माहित आहे की नाही, वरून कारवाई सुद्धा होऊ शकते. त्यामुळे प्लास्टिक वापरू शकू न वापरायचं नाही. काय माहिती आहे तुम्हाला प्लास्टिक आपल्याला का वापरायचं नाही? कारण प्लास्टिक आहे ना, हे वर्षानुवर्ष सडत नाही, म्हणून प्लास्टिक वापरायचं नाही. बरं तर ठीक आहे, तू प्लास्टिकच्या पिशवीत कचरा टाकलास, पण तो कसा टाकलास? हा, दोन्ही मिक्स करून अरे महानगरपालिकेच्या ज्या उपक्रम आहेत, म्हणजे तुला सांगतो स्वच्छता अभियान, ठीक आहे, स्वच्छ सर्वेक्षण, हे तुला माहित आहे की नाही?
नाही.
नाही माहित. अहो यांना स्वच्छ सर्वेक्षण माहित नाही, स्वच्छता अभियान माहित नाही. अरे इकडे जेवढी लहान लहान मुलं आहेत ना, त्या सर्वांना माहित आहे. अरे पालिका आपल्यासाठी केवढे उपक्रम राबवते माहित आहे की नाही तुला?
नाही माहित हो.
पण तुला माहित नसणारच, मला माहित आहे. तुला सांगतो, हे जर उपक्रम पाहायचे असतील ना तर आपल्या महानगरपालिकेचं एक फेसबुक पेज आहे किंवा आपला इन्स्टा आयडी आहे, त्याच्यावर तुम्हाला ही माहिती सहज उपलब्ध होते.
सहज?
मग काय, तुला थोडक्यात मी सांगू का, आपल्या सोसायटीत दोन डबे असतात बघ, बरोबर?
हा हा दोन डबे असतात, मी बघितले का.
कोणता कोणता असतो?
एक हिरवा आणि एक दुसरा कोणता असतो?
दुसरा निळा असतो.
हा हा हिरवा आणि निळा दोन डबे असतात.
हा बरोबर की नाही?
हा
दोन डबे असतात की नाही?
हो हो हो.
जरा जोरात बोला. तर त्या दोन डब्यामध्ये कोणता कचरा टाकायचा हे मी तुला थोडक्यात सांगतो. म्हणजे काय माहित आहे, जो निळा कलरचा डब्बा असतो ना त्याच्यामध्ये आपण सुका कचरा टाकायचा. कोणता कचरा? आता सुक्या कचऱ्यामध्ये आपण काय काय टाकू शकतो? तर कागद असेल, रबर असेल, टायर असेल, प्लास्टिक असेल, कपडे असतील, स्टेशनरीशी रिलेटेड जेवढ्या पण गोष्टी असतील त्या आपण कशात टाकायच्या?
सुक्या कचऱ्यात. हा
आणि तो सुका कचरा कोणत्या रंगाच्या डब्यात टाकायचा आहे? निळ्या रंगाच्या डब्यात.
निळा.
ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे दुसरा डबा कोणता आहे मंडळी? हिरवा. हिरवामध्ये आपण कोणता कचरा टाकू शकतो? ओला. ओलामध्ये आपण काय टाकू शकतो? तर शिळं अन्न असेल, भाज्यांची सालं असतील, भाज्यांची देठं असतील, किंवा समजा आपण जर नखं कापली, आपले केस असतील, किंवा आपण संडेला काय करतो, कोंबडी आणतो, मच्छी खातो, त्याचे हाडं असतील, काटा असतील, ते आपल्याला त्या ओल्या कचरा टाकायचे. इतकंच नव्हे तर आपले केस असतील, आपली नखं असतील, हे सुद्धा. म्हणजे तुला सगळं सांगू का, जो निसर्ग निर्मित आहे ना तो ओला कचरा, आणि जो मानव निर्मित आहे तो सुका कचरा.
अहो खूप सोपं सांगितलं तो तुम्ही.
हा हा
पवार साहेब माफ करा, ह्यावेळी जी चूक झाली ना ती इथून पुढे कधीच होणार नाही.
हा
आजपासून आम्ही कचऱ्याचं वर्गीकरण करू आणि हा कचरा हा कचरा कुंडीतच टाकू.
हा हा तर तुम्ही सगळे पण टाकणार की नाही? हा, तर बोला मग, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मोरया,
ताई, आपण आपल्या बाप्पाचं विसर्जन घरी का केलं नाही? म्हणजे इथे आपण सार्वजनिक तलावाजवळ का आलो? कारण आपला हा बाप्पा पीओपीचा आहे, मातीचा नाही बाळा. अगं ताई, पण पीओपीच्या मूर्तीसाठी जर आपण हे विसर्जन इथे केलं तर तलावाचं पाणी प्रदूषित होईल ना, आणि त्यामुळे पर्यावरणाची हानी पण होईल. आणि ताई, तुला माहितीये, आमच्या शाळेतल्या बाई ना नेहमी सांगतात की आपल्या निसर्गाची काळजी घ्यायला हवी, आपल्या वसुंधरेला जपायला हवं, झाडे लावायला हवी, झाडे जगवायला हवी. कारण माहितीये, हा झाडं आपल्याला जगण्यासाठी स्वच्छ ऑक्सिजन देतात. आणि ताई, या पीओपीच्या मूर्तींसाठी आपण ना कृत्रिम तलाव तयार करून तेथे विसर्जन करू शकतो की. होय ना, तरच आपली ही वसुंधरा स्वच्छ आणि सुंदर आहे आणि आपली ही वसुंधरा.
हरित वसुंधरा होई.
आपल्या वसुंधरेला प्लास्टिक मुक्त करा आणि इतरत्र थुंकू नका.
कचऱ्याचं वर्गीकरण करा आणि कचरा कचरा कुंडीतच टाका.
जलप्रदूषण टाळा आणि निसर्ग समतोल पाळा.
हो.
तसेच आपले तलाव स्वच्छ आणि सुंदर ठेवा.
तर मंडळी, ऐकलं का? आपल्या महानगरपालिकेने एवढे छान छान उपक्रम राबवले आहेत, तर त्याला सहकार्य करा, आपल्या पालिकेला सहकार्य करा आणि कचरा हा कचरा कुंडीत टाका, तोही वर्गीकरण करून. इतकंच नव्हे तर इतरत्र थुंकू नका, थुंकल्याने बरेचसे रोगराई पसरते. त्यामुळे प्लास्टिकचा वापर हा टाळा, कारण प्लास्टिक वर्षानुवर्षे हे सडत नाही. ठीक आहे. आणि आपल्या या वसुंधरेला स्वच्छ वसुंधरा आणि हरित वसुंधरा म्हणून घोषित करा. तर बोला भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय जय मातरम मातरम.
धन्यवाद.